घरी आल्यानंतर मी स्वतः, आपल्या घरी खूप जमीन आहे, पण मी स्वतः पर्सनली मला दोन एकर जमीन मागितली आणि माझ्या वडिलांनी तू काही कर म्हणले. मी दोन एकर जमिनीमध्ये हळद टाकली, स्वतः सगळं स्वतः करून शाळा करायची आणि मी स्वतः बरं माझ्या पर्सनली माझ्या मी जो दोन एकर घेतला का मी घरच्या स्वतःच्या वावरात बाकीचं पण सगळं काम करायचो, पण माझ्या स्वतःच्या वावरात दोन एकरात मी घरच्या कोणाला काम करू देत नसत.
त्या- त्याचं त्याचं लक्षात लक्षात ठेवायचं.
म्हणजे फक्त आई वडील आता हे तर काम करणार झाले, पण पर्सनली मीच करायचं सगळं. मी पहिल्या वर्षी म्हणजे दोन हजार एकवीस बावीसला दोन एकरातून सर अठ्ठ्याहत्तर क्विंटल हळद काढली होती
अरे
अरे.
स्वतः. अठ्ठ्याहत्तर क्विंटल हळद आठ हजार रुपये निघली होती. दुसऱ्या दिवशी दुसऱ्या वर्षी जवळपास बासष्ट क्विंटल हळद काढली होती.
नाही, कशी लावली प्रायोरिटी लागण वगैरे सांगा.
हो सांगतो की एक मिनिट, सगळं सांगतो. आणि आता ह्या वर्षी मी चोपन्न क्विंटल हळद विकली. चोपन्न क्विंटलमध्ये जे म्हणजे दहा क्विंटलच्या नाही अठरा क्विंटलच्या जवळपास बंडा होता का ते विकला मी तेरा हजार छप्पन मग पाचशे साठ रुपयाने.
आता ऐकली काल आता ऐकली काल बंडा त्यांना सांगा, बंडा काय म्हणतात?
म्हणजे जे हळदीचे ठोकर हे राहते का बुड राहते का बुड राहते ना ते तेरा हजार छप्पन रुपयाने विकला. आणि जे शेंग राहते का बाकीची उरलेली अठरा चोपन्न क्विंटल बाकीची उरलेली ती विकली मी चौदा हजार दोनशे रुपयाने.
माहीत आहे.
सॉरी,
म्हणजे या तीन वर्षात मी माझी स्वतःची खूप कमाई केली. म्हणजे शेत शाळातली सोडून बरं शेतातली सांगाल मी स्वतःची पर्सनली. जर हळदीचं जर कोणाला इच्छा असेल ना करायची तर खूप छान आहे.
मार्गदर्शन करू शकतो.
मी कोणाला लागत असेल ना मी सगळं टोटल मार्गदर्शन करू शकतो. तुम्हाला बियाणं कसं निवडायचं, कोणतं निवडायचं, कोणत्या जातीचं निवडायचं, त्याच्यावर कोणती बीज प्रक्रिया कशी करायची, कोणते औषध वापरायचे, कोणते टॉनिक वापरायचे, बीज प्रक्रिया करते वेळेस त्याची मशागत कशी करायची, स्वतः आम्ही आम्ही ट्रॅक्टर वगैरे स्वतः सगळं करून आम्ही स्वतः केलं.
हम्म. आता याचं एवढं उत्पन्न म्हणजे याचं बॅलन्स एवढं आहे.
नाही काय नाही.
सर काढ.
काय करायचं माहिती आहे का, दोन एकर शेती घेतली समजा, दोन एकर नाही कमीत कमी एकर बस समजा स्वतः शेती आहे, पाणी पाहिजे मात्र.
फार.
जर हळद लागून गेली तर खूप छान आहे. जर आपल्या इकडले शेतकरी कसे करतात माहिती आहे का, आपल्या इकडे पाण्याची कमतरता असल्यामुळे मराठवाड्यात आपण काय करतो, जून महिन्याच्या फर्स्ट वीकमध्ये किंवा फर्स्ट वीकमध्ये मोस्टली लागवड करण्याचा टाईम असतो, पण आपण जून महिना घेतो समजा सरासरी. सर्वप्रथम आपण काय करतो, खोलवर नांगरणी करतो त्या शेतीची. नांगरणी करून त्यावर रोटार वगैरे करून लेवल करतो जमीन. आमची प्रश प्रश्न सांगायला आम्ही करता काही लोक अगोदर नांगरणी करायच्या अगोदर शेणखत टाकतात, एकरी दहा टाल्या, आम्ही टाकत नाही पर्सनली. त्यानंतर आपलं रोटर वगैरे करून बेड मारून घेतो आम्ही. बेड मारल्यावर त्याच्यावर सिंगल सुपर फॉस्फेट नावाचं असते, साडेतीनशे रुपयाला एक बॅग पडते.
चालेल.
आम्ही एकरी दहा पोते म्हणजे दहा आणि दहा वीस पोते सिंगल सुपर फॉस्फेट टाकतो. त्यानंतर बेडं मारतो, वाटलंच तर बेडा बेडावर टाकतो, नाही तर बेडाच्या अगोदर टाकतो. दोन्ही प्रकारे चालतात, शेतकरी दोन्ही प्रकारे टाकतात.
त्यानंतर पाणी पडू देतो. पाणी पडलं की खत मुरते आणि त्या बेडावर जाते, म्हणजे आत शिरते त्या पाण्याच्या द- याच्यामुळं. त्यानंतर अं, त्या आपण जे बेणं का राहते का हळदीचं, ते बेणं घ्यायचं, एक तर हाताने लावायचं, आता मशनी आल्या आता, नाही तर बुधवारी लावायचं. त्यानंतर आम्ही मग असे ते काळ जाते, टाईम जाते, एखादा महिना झाला की त्याला ठिबक आथरतो. ठिबक आथरल्यावर एक पहिल्या महिन्याची ड्रिचिंग करतो, अं, रोनी वगैरे लागू नये म्हणून. त्यानंतर अं, परत एक दोन महिन्या म्हणजे आता आता सध्या जानेवारी महिना एंडिंग होत आहे. आतापर्यंत आमच्या तीन ते चार ड्रिचिंग झाल्या, म्हणजे महिन्याच्या महिन्याला ड्रिचिंग करायच्या, खत टाकायचं महिन्याच्या महिन्याला. अं, खतामध्ये दहा सु दहा सव्वीस सव्वीस, D A P, single super phosphate, urea, अजून अजून बरेच आहेत, नावं सध्या आठवत नाही. त्यानंतर आता हळद अं, काढ म्हणजे ज- बसली सगळी हळदीची. आता इथं समोर एक हे प्लॉट आहे बघा, हळदी सध्या बसली. आता आम्ही म्हणजे आता कॅम्प वगैरे झाला की आम्हाला आता ते ते आपण आथरले होते का ते जमा करायचे स्वतः. आम्ही आम्ही आथरताना बी मी आणि खंदाने दोघांनाच आथरलं होतं वैजनाथनं. आता आम्ही जमा बी आम्हीच करणार आहे. त्यानंतर
नाही, कोणाची जमा करा, आम्ही येतो ना.
नाही सर,
अरे एका दिवशी एक ट्रिप करून यायची शेतातली, या जमा करून देऊ.
खूप आहे सर, जेवायचं आम्ही करतो आम्ही. अं, त्यानंतर ठिबक वगैरे जमा केली की हळद बसती खाली.
याला
हळद बसली की डायरेक्ट त्याला जाळ लावून म्हणजे असं अं, माचीस लावून दिली की आपोआप सगळं जळत जाते.
माचीस लावून द्यायची.
मग फक्त जमीन दिसती, म्हणजे क- काळी भोर जमीन दिसती. त्यानंतर आम्ही अं, कळमनुरी माणसं बोलवतो सर, अं, तीस ते पस्तीस जोडे येऊन आमच्या शेतात पर्सनल राहतात.
हम्म.
त्याचा महिना भरायचा आम्ही सगळा खर्च करतो आम्हीच स्वतः, जेवण वगैरे सगळं.
हो.
मग तेच आमची हळद काढून देतात आमच्या शेजाऱ्याचे वगैरे सगळ्याचे. चौदा हजार रुपये एकर आम्ही त्याला देतो.
हं.
आमची दोन अडीच हजार एकर जेवढी काय असेल त्याचं टोटल पैसे आम्ही देतो. नंतर हळद वगैरे अं, जमा करून एका जागी ढीग मारून देतो ते आम्हाला. मग गावातल्याच समजा कुकर वगैरे बनवून आम्हीच शिजवून घेतो हळद. आम्ही स्वतः पैसे आम्हीच देणार आणि आम्ही स्वतः काम करणार याच्यावर पण ना रात्रभर. यावेळेस तर सर माझा केमिस्ट्रीचा पेपर होता, मी रात्रभर हळद शिजवली आणि सगळे पेपरला गेलो रात्रभर जागी राहून, आणि तरी पण पेपर क्लिअर केला मी.
हम्म. हो.
आणि हॉल तिकीट विसरलो होतो माझं, मॅडमनं बाहेर काढून दिलं, पंधरा मिनिटं माझे त्याच्यातच गेले होते.
मग मला फोन करायचं का ना?
नाही, अं, माझ्या ओळखीचे होते ना आदर्श कॉलेजचे.
हो का?
हां, मग त्यांनी अं, मदत केली, एक अर्ज लिहून दिला आणि मग पेपरला दिलं.
कोणत्या मॅडम होत्या? कोणत्या मॅडम होत्या? केमिस्ट्री आहे.
हां, आपले शास्त्री वगैरे सर ते सगळे. हळद एकवीस दिवस ते वीस दिवस समजा वाळू द्यावं लागते शिजवल्यानंतर. अं, शिजवल्यानंतर.